नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी आपण बघणार आहोत, कारण मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज सर्व विभागीय आयुक्तांशी चर्चा करणार आहेत. राज्यातील कोरोना परिस्थितीची ती ते आढावा घेतील आणि राज्यातील लॉकडाऊन वाढवण्याबाबत या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होणाऱ्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांकडे काही मागण्या केलेल्या होत्या. उपनगरीय रेल्वे सुरू करण्याची मागणी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलेली होती, ज्यामुळे अत्यावश्यक सेवेमध्ये उपनगरातील जे कर्मचारी काम करतायत मुंबईमध्ये त्यांना येणं सोपं व्हावं यासाठी ही मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जीएसटीचा परतावा असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या पीक कर्जासंदर्भातली सुद्धा मागणी मुख्यमंत्र्यांनी केलेली होती. आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आमचे वरिष्ठ सहकारी आशुतोष पाटील आहेत. आशुतोषजी, काय सांगाल या सगळ्याबद्दल? कारण आता आज जी मुख्यमंत्री सगळ्या आयुक्तांशी, जे विभागीय आयुक्त आहेत यांच्याशी चर्चा करतील, ही बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते आहे.
संदीप, राज्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे या क्षणाची. मुख्यमंत्र्यांचा राज्यातल्या सगळ्या प्रशासकीय अधिकारी असतील, कलेक्टर असतील यांच्याशी होणारा संवाद हा राज्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. लॉकडाऊन तीन नंतर पुढच्या टप्प्यामध्ये लॉकडाऊनच्या विषयी काय निर्णय घ्यायचा याचा संपूर्ण आढावा हा या जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत घेतला जाणार आहे. त्यांच्या प्रतिक्रियानंतर राज्याच्या राज्याची पुढची दिशा ठरणार आहे. राज्यामध्ये विशेषतः शहरांमध्ये जर लोकल ट्रेन सुरू करायची असेल तर ती कशा प्रकारे सुरू करता येईल, कारण व्हायरसवर अजूनही व्हॅक्सिन निघालेलं नाही. या पुढच्या काळामध्ये मास्क लावूनच जर व्यवहार करायचे असतील, फिजिकल डिस्टन्सिंग ठेवूनच जर व्यवहार करायचे असतील तर ते कशा प्रकारे करता येतील याचा आढावा या बैठकीत घेतला जाईल. राज्यातल्या गृह विभागावर विशेषतः पोलीस यंत्रणेवर जो ताण आहे, पोलीस यंत्रणा दमलेली आहे, त्या दृष्टीने केंद्राकडून अतिरिक्त मदत जर मागवायची झाली तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती कुमक लागेल याचा देखील आढावा या प्रकारात घेता येईल, या बैठकीमध्ये अपेक्षित आहे. आणि त्यानंतर संपूर्ण राज्याचं चित्र स्पष्ट होईल. राज्यातल्या ज्या जिल्ह्यांमध्ये रेड झोन आहे तिथे ग्रीन झोन कसा नेता येईल, त्यासाठी जिल्हास्तरीय कोणत्या कोणत्या गोष्टींची पूर्तता करणं आवश्यक आहे, कोणत्या गोष्टी कराव्या लागतील या सगळ्यांचा आढावा या बैठकीत अपेक्षित आहे. राज्यासाठी ही आणखीन एक महत्त्वाची आहे बा ही आढावा बैठक, कारण राज्यामध्ये उद्योगधंदे गेल्या चाळीस पंचेचाळीस दिवसांपासून जे थांबलेले आहेत ते कसे सुरू करता येतील, जे नॉन एसेन्शियल म्हणजे अत्यावश्यक वगळून इतर ज्या बाबी आहेत त्यांना कशी काय प्र-, प्रकारे सवलत देण्यात येईल या गोष्टींचा आढावा देखील या बैठकीत घेतला जाईल. आणि आपल्याला जसं माहिती आहे की आज रात्री पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाला संबोधित करणार आहेत. ती ब-, ती त्यांची पंतप्रधानांची घोषणा आणि मुख्यमंत्र्यांची आढावा बैठक या दोन अतिशय महत्त्वाच्या घडामोडी आपण न्यूज एटीन लोकमतवर दाखवणार आहोत.
अगदी अगदी त्यामुळे जी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होणारी बैठक आहे ती अतिशय महत्त्वाची असणार आहे. धन्यवाद आशुतोषजी तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर बघूया पुढची बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लॉकडाऊनबाबत कालच राज्यातील सर्व मुख्यमंत्र्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून चर्चा केली होती. तर आज रात्री आठ वाजता मोदी जनतेला संबोधित करणार आहेत. यावेळेला लॉकडाऊनचा कालावधी वाढवण्याबाबत घोषणा केली जाऊ शकते. दरम्यान तिसऱ्या टप्प्यातील लॉकडाऊनपेक्षा चौथ्या टप्प्यातील लॉकडाऊनचे नियम वेगळे असतील. याबाबत मोदींनी एक प्लॅन तयार केलाय. लॉकडाऊन तीन मध्ये राज्यांमध्ये जिल्ह्यांची रेड झोन, ऑरेंज आणि ग्रीन झोनमध्ये विभागणी करण्यात आली होती आणि त्यानुसार जनजीवनामध्ये सूट देण्यात आली होती. याचा पुढचा टप्पा आता लॉकडाऊन चार मध्ये असणार आहे. यानंतर विधान परिषदेच्या निवडणुकीसंदर्भातली महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत, कारण विधान परिषद निवडणूक बिनविरोध होणार आहे. भाजपच्या दोन उमेदवारांचे अर्ज मागे घेण्यात आलेले आहेत. विधान परिषदेच्या नऊ रिक्त जागांसाठी नऊ उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि त्यामुळे ही निवडणूक आता बिनविरोध झाल्यास जमा आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर निवडणूक बिनविरोध होते आणि यामध्ये सगळ्याच पक्षांनी, जे महत्त्वाचे राजकीय पक्ष आहेत त्यांनी समजूतदारपणाची भूमिका घेतली आणि कोरोनाच्या या संकटावर मात करण्यासाठी आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये राजकारण नको यासाठीच निवडणूक बिनविरोध झालेली आहे आणि याचं कौतुक करावंच लागेल. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, विधान परिषद निवडणूक बिनविरोध होणार आहे आणि ते स्पष्ट झालेलं आहे. भाजपच्या दोन उमेदवारांचे अर्ज मागे घेण्यात आलेले आहेत. भाजपच्या दोन अधिक उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आलेले होते आणि त्याच वेळेला अर्ज ज्या वेळेला दाखल करण्यात आले त्यावेळेलाच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी स्पष्ट केलं होतं की यामध्ये आता हे अर्ज काही तांत्रिक कारणांमुळे मागे अडचणीत येऊ नयेत म्हणून हा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. आणि याविषयीच बोलण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आहेत आणि विवेक कुलकर्णी यांच्यासोबत आहेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील. काय भूमिका आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर चंद्रकांत पाटलांची हे जाणून घेऊयात. विवेक,
संदीप, आपल्याला जी आता माहिती मिळाली त्याच्यानुसार भारतीय जनता पक्षाचे संदीप लेले यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे आणि त्यासोबतच खरं तर पहिल्या स चार जणांची जी यादी होती त्यात अजित गोपछडे जे नांदेडचे आहेत त्यांचं देखील नाव होतं, त्यांच्याऐवजी आता रमेश कराड हे उमेदवार असतील आणि भारता भारतीय जनता पक्षातलं हे अंतर्गत राजकारण आहे आणि त्याच्यामुळे पंकजा मुंडे यांच्या गटाचे रमेश कराड यांना आता ही उमेदवारी देण्यात आली असं बोललं जात आहे. आपल्यासोबत चंद्रकांत पाटील आहेत. चंद्रकांत पाटील, चर्चा अशी आहे, स्वतः एकनाथ खडसे यांनी देखील आरोप केलेला आहे की जे बाहेरचे आहेत त्यांना उमेदवारी दिली जाते आहे, तुमची यादी ही आधीच ठरलेली होती, मार्चमध्येच ही यादी ठरलेली होती असं म्हटलं जात आहे आणि त्याच्यावर फक्त जेव्हा उमेदवारी अर्ज भरायचा होता त्यावेळेस शिक्कामोर्तब केलं गेलं असा आरोप करण्यात येतोय.
ते पूर्णपणे चुकीचं आर्ग्युमेंट आहे. पहिलं तर तो स्टॅम्प पेपर ॲफिडेव्हिटचा जो मुद्दा आहे तो इतका बालिश मुद्दा आहे की स्टॅम्प पेपरच्या पहिल्या पानावर जी तारीख असते ती स्टॅम्प व्हेंडरने ट्रेझरीतून स्टॅम्प जेव्हा घेतला असतो ती तारीख असते आणि त्याच्या बॅक साईडला स्टॅम्प पेपर जो खरेदी करतो ती तारीख असते. एकन एक उमेदवाराच्या पहिल्या पान उद्धवजींसहित सगळ्यांच्या ॲफिडेव्हिटच्या स्टॅम्प पेपरवर मार्चचीच तारीख आहे. बॅक साईडला त्यांनी खरेदी केल्याची तारीख जी आहे ती चार मे, सहा मे अशी आहे. अत्यंत बालिश आर्ग्युमेंट आहे किंवा मार्चमध्ये आधी उमेदवार ठरले असतील त्यामुळे तो मार्च.
दादा
हां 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 बोला.
दादा चर्चा अशी पण सुरू झाली की मग हे उमेदवार अचानक हे हे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स तयार होऊन ते अचानक बरोबर ज्या दिवशी उमेदवारी अर्ज भरायचा आहे त्यावेळेस मुंबईत कसं काय पोहोचले असा देखील प्रश्न आता विचारला जातोय.
असा प्रश्न विचारणारे चाळीस चाळीस वर्ष राजकारणात आहेत, त्यांना हे माहिती आहे की ज्या वेळेला केंद्राकडे नावं आपण पाठवतो त्यावेळेला केंद्र असं म्हणतं की चार जणांची नावं नक्की करायची असतील तर एक आठ दहा जणांची नावं देऊन ठेवा. त्यावेळेला आपल्याला जी नावं हवी अशी वाटतात त्या व्यतिरिक्त उरलेल्या पाच सहा जणांना असं म्हणायचं असतं की तिकीट मिळण्याची शक्यता दोनशे टक्के नाही, पण डॉक्युमेंट्स तयार ठेव कारण आयतोला प्रॉब्लेम होईल. एक फॉर्म भरायचा तर तीन चार दिवसाची मेहनत आहे. प्रॉपर्टी डिक्लेरेशन द्यावं लागतं, क्राईम डिक्लेरेशन द्यावं लागतं, सतराशे शंभर एन ओ सी आणावे लागतात. यावेळेला तर चार पाच सात तीन वर्किंग होते, सात तारखेला सुट्टी होती, आठ तारखेला एक वर्किंग होता, नऊ दहाला सुट्टी होती, आ-, कालचा अकरा शेवटचा तारीख होता. आणि त्यामुळे सेफर साईड आपण एका बाजूने आग्रह बावनकुळेजी, नाथाभाऊ, पंकजाताई आणि रणजित पाटील यांचा धरताना केंद्राने जी पर्यायी नावं पाठवलेली मागितलेली आहेत त्या पर्यायी नावांना सुद्धा डॉक्युमेंटेशन करून ठेवायला सांगायला लागेल, नाहीतर लास्ट मिनिटला त्यांना डॉक्युमेंटेशन करायला अडचण येईल आणि त्यामुळे डॉक्युमेंटेशन त्यांचं तयार होतं. त्यांना मुंबईमध्ये बोलवून ठेवलं होतं की बाबा रे तिकीट मिळालं तर भरायचं, नाही मिळालं तर घरी जायचं.
दादा
ही कार्यपद्धती या चाळीस चाळीस वर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना माहिती नाही.
दादा एकनाथ खड तुम्ही चाळीस वर्ष सातत्यानं नाव घेताय, याचा अर्थ एकनाथ खडसेंकडे तुमचा रोख स्पष्ट आहे. एकनाथ खडसेंचा या जागेसाठी विचार झाला होता का दादा?
एकनाथ खडसेंचा
एकनाथ खडसेंचा विधान परिषदेसाठी त्यांचा नावाचा विचार झाला होता का? पंकजाताईंचा झाला होता का? बावनकुळेंचा झाला होता का? खडसे कारण म्हणतात की मला विधान परिषदेवर जायची इच्छा होती, पण जे लोक जे लोक पक्षाच्या विरोधात बोलत होते त्यांना संधी दिल्या गेली असा त्यांचा आरोप आहे तुमच्यावर थेट.
प्रदेशाचं प्रदेशाचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाने एक तारखेला निवडणूक झाल्यापासून सहा तारखेपर्यंत सातत्याने बावनकुळेजी, नाथाभाऊ, पंकजाताई यांच्याच नावाचा आग्रह धरला. केंद्राने असं म्हटलं की तुम्ही पर्यायी नावं देऊन ठेवा. केंद्राने फायनली सात तारखेला असं सांगितलं की नाही बाबा, ही नावं होणार नाहीत, ही पर्यायी नावं तुमची फायनल केली आहेत. त्यामुळे हा पूर्णपणे केंद्राचा आणि लॉंग टर्म काही विचार केला असेल त्यामुळे, किंवा एकाच एकाच माणसाला किती द्यायचं, नवीन नवीन माणसाला द्यावं, अशा त्याने काही विचार केला, तो तो त्यांनी काय विचार केला मला माहीत नाही.
बर
पण आम्ही प्रदेशाच्या नेतृत्वाने मनापासून जो आग्रह धरला तो ह्या तीन नेत्यांचाच धरला की हे तीन नेते आमचे राज्याचे खूप महत्त्वाचे नेते आहेत. नाथाभाऊंनी पार्टी उभी केली, हां, काही ना काही कारणामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला, पण आम्हाला पुन्हा एकदा आमच्या टीममध्ये ते हवे आहेत. हे देवेंद्रजींनी, ज्या देवेंद्रजींवर अनावश्यक आरोप केला जातात, हे असे आहेत की ते बिचारे बोलत नाहीत, पण हे ते बरोबर नाही ना. त्या देवेंद्रजीने काय छाती फोडून दाखवायची का मी प्रयत्न काय केले ते दाखवायला? त्यामुळे त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केले, त्यांनी अतिशय प्रामाणिक प्रयत्न केले. रोज दहा फोन आमचे दिल्लीला असायचे. ते नाराज.
दादा, पण हे जे तीन प्रमुख नेते आहेत त्यांच्यासोबत मेधा कुलकर्णी आहेत की ज्यांनी तुमच्यासाठी मतदारसंघ सोडला, त्यांनी देखील फेसबुकवर पोस्ट लिहून आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. अशा सगळ्या नेत्यांची नाराजी दूर कधी होणार? कारण यांना असं वाटतं की आपल्या पक्षात डावललं जातं अशी त्यांच्या समर्थकांची सातत्यानं भूमिका येताना दिसतीये.
मला मला पहिलं तुमचं जे वाक्य आहे ना,
त्यांना संधी कुठली मिळणार अशी देखील प्रश्न विचारला जातोय समर्थकांकडून.
मला पहिलं तुमचं जे वाक्य आहे ना की मेधाताईंनी तुमच्यासाठी मतदारसंघ सोडला, त्या वाक्यावरच ऑब्जेक्शन आहे.
हम्म
आजकाल ही जी परंपरा सगळ्या पक्षात सुरू झाली की माझं तिकीट कापलं, माझं म्हणजे कुठलंही तिकीट ही पार्टीची प्रॉपर्टी आहे, माणसाची प्रॉपर्टी नाही आहे.
हम्म हम्म
माझं म्हणजे काय, माझं तिकीट कापलं, माझं तिकीट हिसकावून घेतलं, हे ही मांडणीच चुकीची आहे. या सगळ्यावर प्रदेश, त्या ह्या सगळ्यावर पार्टीची मालकी असते. पार्टीने मेहनतीने जो मतदारसंघ उभा केला त्यात तुमचंही कॉन्ट्रीब्युशन आहे, अनेकांचं कॉन्ट्रीब्युशन आहे.
हम्म
त्या त्यावेळेला पार्टीला असं वाटलं की you R available बेस्ट, तुम्ही उपलब्ध असताना चांगला, नंतर वाटलं की नाही उपलब्ध असताना चांगला दुसरा आहे.
हम्म
त्यामुळे तिकीट नाही मिळालं तर नाराज होणं हे मनुष्य म्हणून बरोबर आहे.
हम्म
उद्या मी पण नाराज होईल, पण ती नाराजी बाहेर व्यक्त करणं, चुकीच्या शब्दात व्यक्त करणं.
हम्म
त्या सांगलीचे आमचे एक नेते आहेत, त्यांनी मला रबर स्टॅम्प म्हटलं. अरे रबर स्टॅम्प कागदावर उमटवल्याशिवाय कागदाची किंमतच निर्माण होत नाही ना. सही केली उद्धवजी ठाकरे, खाली स्टॅम्प लागतो बाबा. मी रबर स्टॅम्प आहे पण खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे वाक्य तुम्ही पब्लिकला बोलता आणि वर्षानुवर्ष काम केलं तर दावा करता. पार्टी ही कुटुंब म्हणून वाढली, त्या पार्टीत आपापसात काय पाहिजे ती भांडणं करा.
हां
सारखं तुम्हाला टी व्ही चॅनल कशाला लागतं? त्यामुळे तिकीट ही पार्टीची मालकी आहे, व्यक्तीची मालकी नाही.
दा दादा मला एक विचार आहे.
आणि पार्टी ठरवेल.
दादा, एक प्रश्न असा आहे की हे जे हे जे नेते सातत्यानं जाहीरपणे नाराजी व्यक्त करतायत त्याच्यावर तुमची नाराजी आहे का?
अशा जाहीरपणे नाराजी व्यक्त करण्यावर
नाही, नाराजी माझी नाही. मी नाही नाही मी नाराजी सामान्य माणूस आहे हो.
नाही, पक्ष म्हणून विचारतो मी, वैयक्तिक नसेल तुमची.
मी नाराज एक गिरणी कामगाराचा मुलगा सामान्य माणूस आहे, मी काय नाराजी व्यक्त करणार? मी माझं मनोगत मांडतो आहे की अशा प्रकारे जाहीरपणे पार्टीच्या नेतृत्वावर, पार्टीवर म्हणत राहणं हे बरोबर नाही, असं एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मला वाटतं.
पण दादा मग सगळं सातत्यानं दरवेळेस, म्हणजे आता लोकसभा झाली त्याच्यानंतर एक नाराजी, विधानसभेचा निकाल लागला त्याच्यानंतर नाराजी, विधान परिषदेचा निकाल, आता निवडणुकीची ही सगळी प्रक्रिया सुरू आहे त्याच्यानंतर नाराजी, एक गट सातत्यानं नाराज आहे का पक्षात? पण
नाही नाही असेल त्या वेळेला त्यांच्याशी बोलू, नाराजी काढू, नाराजी काढत काढत पुढे जाऊ. शेवटी हे बघा, जिवंतपणाचं लक्षण तेच आहे की ज्याच्यामध्ये मतं वेगवेगळी आहेत, मतभेद आहेत, एकमेकाला समजावणं आहे, पुढे जाणं आहे, कधी पुढे जाणं आहे, कधी मागे जाणं आहे, याला जिवंतपणा म्हणतात.
हम्म
त्यामुळे माणसांचं काम आहे याच्यामध्ये नाराज आहेत म्हणजे ते कायमचे नाराज राहणार आहेत का? त्यांच्याशी बोलू. जसं आता आज स्टॅम्प पेपरचा मुद्दा मी मांडला, गेले दोन दिवस सोशल मीडियातून चाललाय, आजही नाथाभाऊंनी झीवर मांडला की स्टॅम्प पेपरवर तारीख एकोणीस तारीख आहे.
हम्म
अरे बाबा, साधा विषय आहे ना बाबा, की स्टॅम्प पेपरवर तारीख एकोणीस मार्च जी असते ती स्टॅम्प वेंडरची परचेसची तारीख असते, त्याच्या बॅक साईडला जी तारीख असते त्याने ॲफिडेव्हिट केल्याची ती तारीख आहे, ती चार मे आहे, पाच मे आहे, सहा मे आहे.
हम्म तो अगदी तो पहिल्या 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 प्रश्नात तुम्ही उत्तर बरोबर, तो मुद्दा तुम्ही पहिल्या प्रश्नाला उत्तर देताना अगदी स्पष्टपणे सांगितलं आहे. पण दादा असं लोकांना प्रश्न पडलाय की आता हे सगळे जे सिनियर लोक आहेत त्यांचं कॉन्ट्रीब्युशन तुम्ही पण मान्य करताय, नव्या लोकांना संधी देताना नेमका पक्षांनी काय विचार केला असा देखील एक प्रश्न विचारला जातोय आता.
नव्या लोकांना संधी देताना जुन्या लोकांचा आग्रह धरत धरत, जुन्या लोकांचा आग्रह किती धरला मी मगाशी एका प्रश्नामध्ये सांगितलं, आग्रह धरत धरत शेवटी केंद्र ही नावं मान्य करणार नसेल तर मग अशीच नावं समोर आणायला पाहिजे होती की ज्या नावांमधून काही जातीचे गणितं जमतील, काही रिजनची गणितं जमतील, त्यांच्यामध्ये असणाऱ्या गुणांचा उपयोग होईल.
हम्म
आता समजा प्रवीण दटके आहेत, आता आमचं बावनकुळेंचं नाव नाही झालं, आम्हाला असं वाटलं की मग आता त्या ठिकाणी एक अजून बावनकुळे काय नाराज होऊन घरी बसणार नाहीत, परंतु त्यांच्या बरोबरीने एक अजून ज्याला आमदार म्हटल्यामुळे ताकद मिळाली असं एक प्रवीण दटकेसारखा माणूस पाहिजे.
हम्म
जो महापौर होता, स्वयंसेवक आहे, कार्यकर्ता आहे, महापौर होता, अध्यक्ष आहे आता नागपूर महानगरपालिका.
हम्म
इकडे रमेश आमचे लातूरचे असतील, आणि ते आता लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आमचे रमेश कराड, ते लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत.
बरोबर, कराड, हम्म
विधानसभेच्या वेळेला त्यांना आम्ही तिकीट देऊ शकलो नव्हतो कारण ती सीट शिवसेनेला गेली.
बरोबर.
रमेश कराड यांनी खूप विधानसभेची तयारी केली. एकमेव मतदारसंघ देशात असा आहे की जिथे पन्नास हजार नोटा पडला, लोकांनी मतदान नाही केलं, आणि त्यामुळे आमच्या मनात ही खंत होती की रमेश कराडांना केव्हा तरी आपल्याला दिलं पाहिजे.
दादा फक्त तुम्हाला एक दादा एक शेवटचा फक्त दादा फक्त एक शेवटचा प्रश्न दादा एक शेवटचा प्रश्न रमेश कराडांना तुम्ही आता उमेदवारी दिलेली आहे, पंकजा मुंडेंची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना उमेदवारी दिली असं बोललं जाते अजित गोपछडेंच्या जागी, काय सत्य आहे?
नाही नाही, असं काही सत्य नाही. म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे रमेश कराडांनी विधानसभेला खूप तयारी केली होती. अतिशय दमदार कार्यकर्ता, मोठं मेडिकल कॉलेज, कार्यकर्त्यांचं मोठं साम्राज्य त्यांचं आहे. परंतु विधानसभेला शिवसेना बीजेपी युतीमध्ये ती सीट शिवसेनेला गेली. तर केव्हा तरी ते ते कॉम्पेन्सेट आम्हाला करायचं होतं, या निमित्ताने आम्ही केलं.
बरं जी, धन्यवाद दादा, या सगळ्या विषयाबद्दल तुम्ही आपली प्रतिक्रिया दिली. संदीप, आपण बघतोय की विधान परिषदेच्या निमित्तानं देखील भारतीय जनता पक्षामधले नवे जुने, सिनियर ज्युनियर असा वाद निर्माण होताना दिसतो आहे आणि या अगदी आता बिनविरोध निवडणूक होईल असं देखील स्पष्ट होताना दिसतं आहे.
अगदी
तरी देखील भारतीय जनता पक्षामधली नाराजी काही कमी होताना दिसत नाही, हे अगदी स्पष्ट आहे.
अगदी विवेक, या सगळ्यामध्ये आता चंद्रकांत पाटील बोलत होते. चंद्रकांत पाटलांचा रोख जर आपण बघितला तर तो एकनाथ खडसे यांच्याकडे होता, कारण वारंवार ते प्रश्नांना उत्तर देताना चाळीस वर्ष राजकारणात आहे त्यांना कळत नाही का असा उल्लेख करत होते. या सगळ्यामध्ये जर पक्ष नेतृत्वावर सगळ्यात जास्त टीकास्त्र कोणी सोडलं असेल तर ते एकनाथ खडसे यांनी सोडले आणि ते प्रभावी राज्यभरामधल्या कार्यकर्त्यांवर सुद्धा प्रभाव पाडणार असतं. इतर नेत्यांनी आता सांगलीतल्या नेत्याचं एक उदाहरण सांगितलं, त्यापेक्षा खडसेंची टीका ही कुठेतरी भाजपच्या नेतृत्वाला बोचती आहे असंच वाटतंय.
संदीप, दोन मुद्दे आहेत. एकतर अशा पद्धतीने जाहीररित्या टीका केल्यानंतर पक्ष काय भूमिका घेतोय हे विधान परिषदेमध्ये जे तिकीट भारतीय जनता पक्षाने दिले त्यावरून स्पष्ट होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या राज्याचं नेतृत्व भारतीय जनता पक्षाचं सगळ्यात महत्त्वाचं नेतृत्व कुठलं असेल, केंद्राचा जर कोणावर विश्वास असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहेत, हे अगदी पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे.
हम्म हम्म
या म्हणजे एकनाथ खडसेंनीच विधानसभेच्या निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांचं नाव घेऊन टीका केलेली होती. त्यावेळेस देखील असं म्हटलं जात होतं की अशा पद्धतीने टीका करणं हे भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वात देखील आवडलेलं नाहीये. ज्या पद्धतीने नाराजी इतर देखील नेत्यांनी व्यक्त केली त्याच्यावरची भारतीय जनता पक्षानं ही भूमिका स्पष्ट केली की अशा पद्धतीची बंडखोरी, अशा प्रकारची नाराजी ही खपवून घेतली जाणार नाहीये आणि देवेंद्र फडणवीस हेच भारतीय जनता पक्षाचे राज्यातले प्रमुख नेते असतील हे देखील यातून स्पष्ट झालंय.
हम्म हम्म अगदी. आता त्यामुळे आगामी काळामध्ये या नाराजांची समजूत कशी काढली जाते हे बघावं लागणार आहे. धन्यवाद विवेक, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News18 Lokmat. यानंतर एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. चीनकडून पुन्हा भारतीय सीमेमध्ये घुसखोरी झाल्याचं पाहायला मिळालं. चीनचे दोन हेलिकॉप्टर्स भारतीय सीमेजवळ पाहायला मिळाले. सिक्कीम लडाखजवळ चीनचे हेलिकॉप्टर घिरट्या घालताना पाहायला मिळाले. चीनच्या हेलिकॉप्टरमुळे भारतीय जेट सीमेजवळ तैनात करण्यात आलं. भारत चीनी सैनिकांमध्ये झडप झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. पाच मेच्या घटनांनी भारत सीमेवर तणाव निर्माण झालेला आहे.
आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, चीनकडून पुन्हा एकदा भारतीय सीमेमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. चीनचे दोन हेलिकॉप्टर भारतीय सीमेजवळ आढळले. सिक्कीम लडाखजवळ ही दोन हेलिकॉप्टर आढळलेली आहेत. त्याचबरोबर आणि या सगळ्यामध्ये आता भारत आणि चीनच्या सीमेवर आता तणाव निर्माण झालेला आहे. पाच मेच्या घटनांनंतर सुद्धा या घटना घडल्यामुळे आता तणाव पाहायला मिळतोय. चीनकडून पुन्हा भारतीय सीमेमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. चीनचे दोन हेलिकॉप्टर्स भारतीय सीमेजवळ पाहायला मिळाले आणि हे दोन हेलिकॉप्टर जे आहेत ते भारतातल्या सिक्कीम आणि लडाखजवळ ही हेलिकॉप्टर्स पाहायला मिळाली. चीनच्या हेलिकॉप्टरमुळे भारतीय जेट सीमेवर तैनात करण्यात आलेले आहेत. भारत चीनी सैनिकांमध्ये सुद्धा झडप झाल्याचं पाहायला मिळालं आणि या सगळ्यामध्ये या सगळ्या पार्श्वभूमीवर भारत आणि चीनच्या सीमेवर तणाव निर्माण झाला. आणि याविषयीच अधिक माहिती घेऊयात. परराष्ट्र धोरण विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर आपल्या सोबत आहेत. देवळाणकर सर, काय कसं काय कसं बघता येईल या सगळ्याकडे, कारण चीनची आगळीक आपल्याला मागच्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळते, काय याच्या मागे असू शकेल?
जर आपण गेल्या काही दशकांमधला एकूणच चीनची वागण्याची पद्धत जर आपण पाहिली तर आपल्याला हे जाणवतं की चीन ज्या ज्या वेळेला काही अडचणीमध्ये सापडलेला आहे त्या त्या वेळेला चीनने हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की भारत चीन सीमेवरती चीन कोणत्याही पद्धतीने लवचिकता हे आणत नाहीये.
हम्म हम्म
म्हणजे त्यामध्ये चीनची जी भूमिका आहे ती कायम आहे आणि चीननी ज्या पद्धतीने दावे केलेले आहेत भारताच्या काही भूभागांवरती असेल आणि त्यांना जी सीमारेषा मान्य नाहीये त्या संदर्भामध्ये त्यांची जी ताठर भूमिका आहे ती दाखवण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहेत.
हम्म
विशेष म्हणजे यापूर्वी देखील ज्या वेळेला चीनचं जपान बरोबरचे काही संघर्ष चाललेले होते, दोन हजार आठच्या संघर्षाच्या वेळेला जेव्हा आर्थिक मंदीचं संकट होतं त्या त्या वेळेला चीनने अशा स्वरूपाने काही प्रमाणामध्ये घुसखोरी असेल किंवा सीमेवरती आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे याच्या माध्यमातून आम्ही गाफील नाही आहोत हे देखील चीनला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
हम्म हम्म
म्हणजे कोणीही आमच्या परिस्थितीचा फायदा घ्यायला नको अशा प्रकारची मानसिकता ही एकूणच चीनचं जी एक रणनीती आहे, जी वागण्याची किंवा सामरिक रणनीती आहे, जी रणनीती गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेली आहे त्याचाच हा भाग आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
अगदी धन्यवाद शैलेंद्रजी, तुम्ही केलेल्या संपूर्ण विश्लेषणाबद्दल. आपण बघितलं परराष्ट्र धोरण विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर आपल्या सोबत होते आणि चीनची ही सगळी आगळीक सुरू आहे त्याचं नेमकं काय त्यांच्या मनामधली भूमिका आहे आणि आतापर्यंत चीननं कशा पद्धतीनं या अशा पद्धतीनं आगळीक केलेली आहे याबद्दलची माहिती सुद्धा त्यांनी दिलेली आहे.
यानंतर बघूया पुढची बातमी. बातमी मुंबईतली आहे. लोकमान्य टिळक टर्मिनसहून दुपारी तीन वाजता श्रमिक ट्रेन प्रवाशांना घेऊन ओडिशासाठी रवाना झालेली आहे. शेकडो प्रवासी घेऊन ही श्रमिक ट्रेन रवाना झाली आहे. सोशल डिस्टन्सिंग ठेवून ही ट्रेन रवाना करण्यात आलेली आहे. ही दृश्य आपण बघतोय मुंबईच्या कुर्ला इथल्या लोकमान्य टिळक टर्मिनसवरची ही दृश्य आहेत. आपण बघितलं सकाळपासूनच या सगळ्या प्रवाशांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली होती. ऑनलाईन बुकिंग कालपासून सुरू झालेलं आहे. ऑनलाईन बुकिंग असणाऱ्यांनाच ट्रेननं प्रवास करण्याची मुभा आहे आणि या सगळ्यामध्ये त्यांची पाण्याची, त्यांची खाण्याची व्यवस्था ट्रेनकडून आज लोकमान्य टिळक टर्मिनसवर करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र रेल्वे कोणत्याही प्रकारची सुविधा करणार नाहीये आणि ही ट्रेन आता रवाना झालेली आहे ओडिशासाठी. अशा प्रकारे मुंबई सेंट्रल असेल, एल टी टी असेल, अशा स्थानकांमधून ट्रेन रवाना होणार आहे. तर मुंबईतून पहिली प्रवासी ट्रेन आपण बघितलं ती रवाना झालेली आहे एल टी टी स्टेशनवरून ओडिशासाठी. तर दुसरी प्रवासी ट्रेन आहे विशेष ट्रेन संध्याकाळी साडेपाच वाजता दिल्लीसाठी रवाना होणार आहे. संपूर्ण ट्रेन एसी असणार आहे. ज्याचं तिकीट कन्फर्म असेल त्यांनाच प्रवेश दिला जातोय. मुंबई सेंट्रलहून ही प्रवाशांना घेऊन ट्रेन धावणार आहे. मुंबईहून सुटणारी ट्रेन सुरत, अहमदाबाद, कोटा आणि दिल्ली याच ठिकाणी थांबणार आहे. सतरा बोगीची ही ट्रेन असणार आहे. कशी असेल विशेष ट्रेन त्यावर एक नजर टाकूया. यामध्ये सतरा बोगी असतील, त्यामध्ये अकरा बोगी या थर्ड एसीच्या असतील, पाच बोगी या सेकंड एसीच्या असतील, तर एक बोगी जी आहे ती फर्स्ट एसीची असणार आहे. तर या ट्रेन कुठं कुठं थांबणार आहे त्यावर एक नजर टाकूयात. सुरतला पहिला थांबा असेल मुंबई दिल्ली ट्रेनचा, त्यानंतर अहमदाबाद, कोटा आणि पुढचं स्टेशन असेल दिल्ली. यानंतर पुन्हा एक एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत, उल्हासनगरमधली बातमी आहे, कारण उल्हासनगरच्या वालधुनीचा नदीचा रंग जो आहे तो पुन्हा एकदा लाल झालेला आहे. कंपन्या सुरू झाल्यानंतर प्रदूषणामुळे पुन्हा एकदा रंग बदलल्याचं पाहायला मिळालं. आपण बघितलं लॉकडाऊनमुळे अनेक कंपन्या बंद होत्या, मग केमिकल कंपन्या असेल किंवा इतर ज्या कंपन्या आहेत त्या बंद होत्या, त्यामुळे प्रदूषण झपाट्यानं कमी आलं होतं. संपूर्ण देशाचं प्रदूषण झपाट्यानं कमी आलेलं होतं. निसर्गानं कात टाकलेली आपल्याला बघायला मिळाली. मात्र लॉकडाऊन काही प्रमाणामध्ये शिथिल करण्यात आलं आणि उल्हासनगरमधल्या काही कंपन्या सुरू झाल्या आणि आपण बघितलं तर माणसानं ज्या पद्धतीनं निसर्गावर घाला घातलेला आहे त्याच पद्धतीचा प्रकार उल्हासनगरमध्ये पाहायला मिळतोय. गणेश गायकवाड आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. गणेश, काय सांगशील याबद्दल?
संदीप, दीड महिन्यापूर्वीच असाच प्रकार या वालधुनी नदीच्या बाबतीत घडला होता. तो अंबरनाथ शहरामध्ये घडला होता, कारण अंबरनाथ शहरामध्ये एम I D C भागामध्ये ज्या केमिकलयुक्त कंपन्या आहेत, कोणत्याही प्रकारची रासायनिक प्रक्रिया न करता ते सांडपाणी ह्या वालधुनी नदीत थेट सोडतात आणि जी वालधुनी नदी दुथडी भरून वाह-, वाहत होती या वाल-, वालधुनी नदीचं आज नाल्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि आज असाच एक प्रकार घडलेला आहे. उल्हासनगर शहरातून ही वालधुनी नदी, तिच्या पाण्यावर अक्षरशः लाल तरंग निर्माण झालाय, पूर्ण पाणी लाल झालेलं आहे आणि त्याच्यामुळे तिथे जे जनावर या नदीतलं पाणी पितात किंवा याचं शुद्धीकरण करून जे नागरिकांना पाणी दिलं जात आहे त्यांच्या आरोग्याला अपाय निर्माण होतोय. वारंवार वनशक्ती ही जी संस्था आहे याबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये लढा देत आहे.
हम्म हम्म
हरित लवादाने देखील या नदीच्या क्षेत्रामध्ये येणाऱ्या ज्या महापालिका आणि नगरपालिका आहेत त्यांना शंभर कोटीचा दंड देखील ठोठावलेला आहे. मात्र या नगरपालिका किंवा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कोणत्याही प्रकारचं नियंत्रण या रासायनिक कंपन्यांवर घालताना दिसत नाहीये. त्यामुळे ही जी नदी आहे ती शेवटची घटका मोजती आहे. संदीप.
अगदी खरंच, आणि अशा प्रकारच्या कंपन्यांवर कारवाई करणं गरजेचं आहे. धन्यवाद गणेश, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर बघूया पुढची बातमी. मुंबईतल्या रस्त्यांवर आज ट्रॅफिक जाम झाल्याचं पाहायला मिळालं. मागच्या जवळपास दीड महिन्यांमध्ये या शहरानं हे ट्रॅफिक जाम पाहिलं नव्हतं आणि आज या शहराला अनुभवायला मिळालं. निमित्त होतं मुंबईच्या रस्त्यांची डागडुजी एका बाजूला सुरू होती आणि दुसऱ्या बाजूला अधिकाधिक लोकांना प्रवास करण्याची मिळालेली संधी, यामुळे या भागामध्ये ट्रॅफिक जाम झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळे वाहनांच्या रांगा सुद्धा लागलेल्या होत्या. आपण बघतोय काही प्रमाणामध्ये नागरिकांना मुभा मिळालेली आहे घरातून बाहेर पडण्याची किंवा प्रवास करण्याची मुंबईतल्या रस्त्यांवर, त्यामुळे आज ट्रॅफिक जाम झाल्याचं पाहायला मिळालं. तर आता पावसाळा तोंडावर आहे, मुंबईतल्या रस्त्यांची डागडुजी करायला सुरुवात आहे आणि या सगळ्यामुळे मोठ्या प्रमाणावर रस्त्यांवर वाहनांची वर्दळ दिसली.
सतत वाहनांच्या कोंडीत अडकलेलं शहर अशी मुंबईची ओळख आहे. गेल्या जवळपास दीड महिन्यामध्ये हे चित्र मुंबईत दिसलं नव्हतं, पण आता लॉकडाऊनच्या या काळातही मालाडमध्ये आपण हे चित्र बघतोय. कारण एका बाजूला मुंबईच्या रस्त्यांची डागडुजी सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला काहीशी लोकांना ट्रॅव्हल करण्यामध्ये, प्रवास करण्यामध्ये शिथिलता पण देण्यात आलेली आहे, सूट देण्यात आलेली आहे. विशेषतः आजपासनं पॅसेंजर सेवाही सुरू होत आहेत, त्यामुळे काही जण आज प्रवास करू शकतात आणि अत्यावश्यक सेवांमधले लोक. अशात ही गर्दी आपण बघतोय की मालाडच्या कुरार पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारा हा जो भाग आहे, जिकडे डायव्हर्जन आहे आणि त्याचबरोबर रस्त्यांची डागडुजी असल्यानं एक रस्ता काही थोड्याशा भागासाठी बंद ठेवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे साहजिकच आहे की आपण पाहतोय की कशा पद्धतीने इथे ट्रॅफिक जाम बघायला मिळते. कदाचित इतक्या दिवसात पहिल्यांदा मुंबईकरांना ट्रॅफिक जामचा सामना करायला करावा लागतोय. जर आपण हा पूर्ण रस्ता बघूया, जो कांदिवलीची दिशा आहे, म्हणजे जो मागच्या बाजूने येणारं जे ट्रॅफिक आहे तिथे आपण एकूणच हे ट्रॅफिक जाम बघतोय. एकूणच काही दिवसांना का होईना, चांगलं का होईना, वाईट का होईना, पण या शहरानं पुन्हा एकदा ट्रॅफिक जाम बघितलेला आहे. याचाच अर्थ असा आहे की येणारा काळ जो आहे, येणाऱ्या काळातही तुम्हाला या वाहतूक कोंडीला सामना करावा लागणार आहे, या सगळ्या त्रासाचा सामना करावा लागणार आहे. मुंबईकर म्हणून तुम्ही पुन्हा एकदा मिरवणार आहात, पण त्याआधी मात्र लॉकडाऊन पूर्णपणे संपेपर्यंत आणि त्याच्यानंतरही स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे.
मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यांवर बाहेर पडतायत आणि त्यामुळे जे बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे रस्त्यांवर त्याला कुठे ना कुठेतरी या अशा पद्धतीने त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम बघायला मिळत आहे मुंबईच्या रस्त्यांवर. सचिन कुबडेसह स्वाती लोखंडे, News18 Lokmat, Mumbai.
यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.